श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ घरी येणे म्हणजे घरात प्रत्यक्ष देहाने दर्शन देणे असा अर्थ नसतो. स्वामी सर्वत्र आहेत, ते श्रद्धा, भक्ती आणि सात्विक वातावरणातून आपल्याला प्रचिती देतात. घरात स्वामींची उपस्थिती जाणवण्यासाठी व त्यांची कृपा मिळण्यासाठी काही सोप्या गोष्टी करता येतात. घरात सात्विक वातावरण तयार करा. घर स्वच्छ ठेवा. अनावश्यक कलह, वाद टाळा. नकारात्मक चर्चा, राग, मत्सर कमी करा. स्वामींची ऊर्जा पवित्र ठिकाणी सहज प्रकट होते. 2. रोज स्वामींचा नामजप करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र काही वेळा शांतपणे म्हणा. दिवसातून 5 ते 10 मिनिटे जरी केल्यास घरात शांतता निर्माण होते. 3. स्वामींचा फोटो पूजास्थानात ठेवा. सकाळी दिवा लावा, अगरबत्ती उदबत्ती लावा. स्वामींच्या फोटोपुढे थोडा वेळ बसून मन शांत करा. हे तुमच्या मनात स्वामींची ऊर्जा जागृत ठेवते. 4. बुधवारी किंवा गुरुवारी स्वामी पूजन. चण्याची दाल, खोबरे, फुले यांनी साधं पूजन करू शकता. 5. गरजूला मदत करा. स्वामींना दया, करुणा आणि सेवा खूप प्रिय. कधी गरीब भुकेल्याला अन्न दिलं की स्वामींचा आशीर्वाद थेट तुमच्या घरात येतो. 6. मन शुद्ध ठेवा. स्वामी म्हणतात, मन स्वच्छ ठेवलं की मी स्वतः येतो. राग, संशय, तणाव कमी करा. स्वामी मनात प्रकाश आणतात आणि समस्या सोडवतात. 7. स्वामी चरित्र किंवा भजन ऐका. घरात दर आठवड्याला एकदा स्वामी चरित्र वाचणे, ऐकणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्याला सांगितलेल्या गोष्टी जर आवडल्या असतील तर कृपा करून भक्ती स्माईल स्टुडिओ या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.